Muknayak च्या दर्शकांनो, स्वाती जमदडेचा आपणास नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक केविलवाणी किंवा लाजिरवाणी म्हटलं तरी चालेल अशी बातमी. कारण दर्शकांनो, आपणास माहीतच आहे, संपूर्ण देशामध्ये गणपती बाप्पाचा उत्सव हा अतिशय आनंदाने साजरा केला जातो. त्यांच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत पावित्र्य राखून गणपती बाप्पांसमोर आपले वेगवेगळे गणारे मांडून आपल्यावर आलेले संकटे दूर व्हावे यासाठी मनाभावाने 10 दिवस पूजन करतात, साकडी घालतात. परंतु Digras शहरात मागील अनेक वर्षापासून बाप्पांच्या मिरवणुकीमध्ये लोकनाट्यांच्या नावाचा वापर करून तमाशा आणला जातो आणि या तमाशामधील ट्रॅक्टरवर नाचणाऱ्या महिला अश्लील चाळे करून अश्लील वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याकरिता Digras शहरातील समस्त हिंदू समाजातील महिलांनी या ट्रॅक्टरवरील नाचणाऱ्या महिलांच्या माध्यमातून बाप्पांची होणारी विटंबना थांबवावी यासाठी Digrasचे तहसीलदार यांना निवेदन सादर केले आहे. आणि जर का मिरवणुकीतील तमाशा बंद नाही झाला तर आम्ही हे अश्लील कृत्य करणारे ट्रॅक्टर अडवून याचा निषेध करू, असे या महिलांच्या माध्यमातून सांगण्यात आले. तर चला पाहूयात या महिलांनी दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून.
लोकमान्य टिळकांनी जे सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली, याचा मुख्य उद्देश होता की लोकांनी संघटित व्हावे, एकत्र यावे आणि आनंदाने हा सण साजरा करावे. पण आपल्या Digrasमध्ये जे लोकनृत्याच्या नावाखाली हे अश्लीलता होऊन राहिलेली आहे, मिरवणूकमध्ये हे अशा प्रकारचे तमाशे, याच्यावर बंदी आली पाहिजे.
उत्सव, गणेश उत्सवाच्या मिरवणुकीत जी अश्लीलता चालू आहे, जे तमाशे चालू आहे, कधी कधी काळापासून चालू आहे, ते बंद व्हायलाच पाहिजे आणि झालेच पाहिजे, अशी आमची सर्व महिलांची खूप इच्छा आहे. इच्छा म्हणजे आम्हाला हे करायचंच आहे बंद.
रेखाताईंनी सगळं काही सांगितलेलंच आहे आणि मी पण सांगू इच्छिते की ही सगळी जबाबदारी सर्व गणेश मंडळांची आहे की आपल्याकडून कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार मिरवणुकींमध्ये घडणार नाही याची सर्वांनी खबरदारी घ्यावी आणि सर्वांनी ही जबाबदारी पाळावी, ही एवढीच मी विनंती करते. आणि यासाठी आम्हा सकल महिलांचं समर्थन आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
इथे तहसील ऑफिसमध्ये आपल्या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये जे आगाऊचे प्रकार होतात त्यासाठी तो प्रकार थांबला पाहिजे यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आणि जसं तहसीलदार साहेबांनी आणि पोलीस इन्स्पेक्टर साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की बा आम्ही यासाठी तुमची जरूर आमच्याच्याने होईल तेवढी मदत करणार आहोत. आणि
हिंदू महिला समाजातर्फे नगर तहसील कार्यालय Digras येथे निवेदन द्यायला आलेलो आहोत. संस्कृतीच्या नावाखाली आणि लोकनृत्याच्या नावाखाली जे गणपती विसर्जनमध्ये जे तमाशे चाललेले असतात, जे अश्लील हातवारे त्यांचे चाललेले असतात, त्यांचे अश्लील नृत्य जे लोकनृत्याच्या नावाखाली चालू असतात, त्याच्या विरोधात आज आम्ही तहसील कार्यालय Digras येथे निवेदन द्यायला आलेलो आहोत. आमची सकल हिंदू महिला समाजातर्फे एकच तहसीलदार साहेबांना आणि ठाणेदार साहेबांना विनंती आहे की लोकनृत्याच्या नावाखाली चाललेले तमाशे त्वरित बंद करावे. छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ यांचा महाराष्ट्र आहे हा आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच महिलांना नाचवले नाही किंवा अश्लीलता त्यांनी कधीच अश्लीलतेला वाव दिलेला नाही. त्याचप्रमाणे गणपती आणि देवीचे जे स्थापना आपण करतो, लोकमान्य टिळकांनी हे जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चालू केलेले आहे ते एक सांस्कृतिक कार्यासाठी आणि सद्भावना वाढवण्यासाठी चालू केलेले आहे. आणि त्याच गणपतीच्या विसर्जनामध्ये तुम्ही बाया नाचवता आणि त्यानंतर त्वरितच देवीची स्थापना करता आणि देवीची उपासना करता. लाज वाटायला पाहिजे ज्यांनी तमाशेच्या नावाखाली, लोकनृत्याच्या नावाखाली तमाशे चालवलेले आहे आणि अश्लीलता समाजामध्ये फैलावलेली आहे. आजच्या घडीला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि अख्ख्या देशामध्ये महिलांची जी विटंबना होत आहे, जागोजागी जे महिलांचा जे अपमान होत आहे त्याच अपमानाला आणि त्याच विटंबनेला हे वाव नाही का? तुम्ही बढावा देत नाही आहे का लोकनृत्याच्या नावाखाली? Digras तहसील कार्यालय येथे आम्ही आज शेवटचं निवेदन म्हणून निवेदन द्यायला आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आम्ही निवेदन देतच असतो की तमाशे बंद करा, तमाशे बंद करा. अश्लीलतेच्या नावाखाली संपूर्ण गणेशोत्सव मंडळाला नाही म्हणणार मी, संपूर्ण Digrasमधल्या मंडळाला नाही म्हणणार. काही मोजके मंडळ आहेत जे दरवर्षी लोकनृत्याच्या नावाखाली तमाशे आणतात आणि त्या बाया अश्लील हातवारे करतात, अश्लीलता सार्वजनिक ठिकाणी अश्लीलता फैलावतात आणि त्याचा परिणाम बाकींच्या लेडीजवर होतो, बाकींच्या महिला समाजावर होतो. ते त्वरित थांबवावे, अन्यथा आम्ही एक शेवटचा इशारा म्हणून आज निवेदन द्यायला आलेलो आहोत. उद्या विसर्जनामध्ये ते ट्रक आम्ही अडवणार, ट्रॅक्टर आम्ही अडवणार.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Chanel. सदैव आपल्यासोबत आहे. धन्यवाद.